INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. पाच जून अर्थात जागतिक पर्यावरण दिन. जागतिक पर्यावरण दिनाच्या अनुषंगाने अंबरनाथ पूर्वेकडील कमलधाम वृद्धाश्रम तसेच ब्लू जेट हेल्थकेअर लिमिटेड अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम तसेच ज्येष्ठांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ब्लू जेट हेल्थकेअर लिमिटेड साईट हेड डायरेक्टर पी केदार तसेच रिसर्च अँड डेव्हलपमेंट हेड राजेश शिंगोटे तथा एन्व्हायरमेंटल हेड बालकृष्ण कदम यांच्या प्रमुख अधिपत्याखाली कमलधाम वृद्धाश्रम परिसरात अनेक ठिकाणी वृक्षारोपणाचा स्तुत्य उपक्रम संपन्न. तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पर्यावरणाचा ऱ्हास टाळावा या प्रमुख उद्देशातून कमलधाम वृद्धाश्रमात ब्लू जेट हेल्थकेअर लिमिटेड अंबरनाथ यांच्या माध्यमातून पर्यावरणपूरक अशा ज्यूट कापडी बॅगांचे वितरण, तसेच कमलधाम वृद्धाश्रमाला ब्लू जेट हेल्थकेअर लिमिटेडच्या माध्यमातून दोन डस्टबिन देखील प्रदान. पाच जून अर्थात जागतिक पर्यावरण दिन. जागतिक पर्यावरण दिनाच्या अनुषंगाने अंबरनाथ पूर्वेकडील कमलधाम वृद्धाश्रम तसेच ब्लू जेट हेल्थकेअर लिमिटेड अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण उपक्रम तथा ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी कमलधाम वृद्धाश्रम अंबरनाथ पूर्व येथे दुपारी तीन ते पाच या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. पर्यावरणाअंतर्गत वाढणारे तापमान तसेच क्लायमेट चेंज तथा ग्लोबल वॉर्मिंग अशा व इतर अनेक गंभीर पर्यावरण समस्यांविरोधात ब्लू जेट हेल्थकेअर लिमिटेड अंबरनाथ यांच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेल्या ट्री प्लांटेशन अर्थात झाडे लावा झाडे जगवा या प्रमुख उपक्रमांतर्गत ब्लू जेट हेल्थकेअर लिमिटेड अंबरनाथचे साईट हेड डायरेक्टर पी केदार तसेच रिसर्च अँड डेव्हलपमेंट हेड राजेश शिंगोटे तसेच एन्व्हायरमेंटल हेड बालकृष्ण कदम तथा एच आर हेड शरद जाधव आदींच्या प्रमुख अधिपत्याखाली तसेच इतर विभाग प्रमुख राजेश पिंगळे, विजय सादिगत, मंगला उरणकर तथा इतर सहकारी सखाराम जोशी, भरत इंगोले, निरंजन जगताप, अमित सहा अशा इतर अनेक मान्यवरांच्या प्रमुख सहकार्यातून तसेच प्रामुख्याने कमलधाम वृद्धाश्रमाचे सचिव सुधीर कबरे तथा तितिक्षा फाउंडेशनच्या पायल कबरे यांच्या विशेष संयुक्तिक आयोजनातून तथा संदीप खारकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर ट्री प्लांटेशन अर्थात वृक्षारोपण उपक्रम संपन्न झाला. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कमलधाम वृद्धाश्रम तसेच ब्लू जेट हेल्थकेअर लिमिटेड अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सदर वृक्षारोपण उपक्रम तसेच ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळ्याअंतर्गत उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते कमलधाम वृद्धाश्रम परिसरांतर्गत अनेक ठिकाणी ट्री प्लांटेशन अर्थात वृक्षारोपण सोहळा संपन्न झाला.
हा, व्हेरी गुड, बरोबर आहे,
दाब दबाव मत, दबाव मत, अपने आप येते.
Very good, okay okay.
तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ब्लू जेट हेल्थकेअर लिमिटेड अंबरनाथ यांच्या माध्यमातून कमलधाम वृद्धाश्रमांतर्गत सर्वच ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या स्वच्छतेअंतर्गत पर्यावरणपूरक अशा जूट कापडी बॅगांचे वितरण करण्यात आले. तसेच परिसरातील स्वच्छतेअंतर्गत ओला कचरा तसेच सुका कचरा विभाजनासाठी दोन डस्टबिन देखील प्रदान करण्यात आल्या. Bureau report, India Times News.
आजच्या या जाग जागतिक पर्यावरण दिनानिमित्त या ठिकाणी आम्ही या वृद्धाश्रमामध्ये इथं आप आपल्या आलेलो आहोत. इथं येऊन खूप खूपच आनंद वाटला. ज्या पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही या वृद्धाश्रम लोकांची काळजी घेत आहे, या काळजीबद्दल खरोखरच अभिमानास्पद गोष्ट आहे. वयोवृद्ध असणारे ऐंशी नव्वद वर्षाचे लोक, मग ज्या वृद्ध लोक आहेत त्यांची सेवा करतात. हे सेवेमध्ये आम्हालाही थोडंसं सहकार्य करता आलं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी आज इथं हजर आलो आहोत. झाडं लावणं हे या एक पर्यावरणानिमित्त आम्ही करतो आहोत, तर त्याच्याबद्दल आणि तुमच्या रिक्वेस्टमुळं हे डस्टबिन, स्वच्छताचं एक डस्टबिन डस्टबिनसुद्धा आम्ही या ठिकाणी आपल्या कंपनीतर्फे तुम्हाला देत आहोत की जेणेकरून इथे स्वच्छता अधिकाधिक राहावी आणि अधिकाधिक त्यांचं त्यांचं जे काय आयुष्यमान आहे वाढावं, त्यांची रोगराई अजिबात कुठल्याही प्रकारचं होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांना चांगलं आयुष्य लाभावं हीच आमची आमच्या कंपनीतर्फे सर्व प्रार्थना आहे. व्हेरी गुड, खूप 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 आनंद झाला. आमच्या ब्लूजेट हेल्थ केअरतर्फे आपल्या सर्वांना पुढच्या पुढच्या आयुष्यासाठी आमच्या शुभेच्छा. आम्ही इथं आलो, आम्ही कबरे मिस्टर मिसेस कबरे या यांची संपूर्ण माहिती आम्हाकडे होती. त्यांनी जे काय चालवत आहेत, लोकांची सेवा करतायत, लोक वृद्धाश्रम जे काय चा ज्या पद्धतीने त्यांनी इथं ज्या आज चालू ठेवलेलं आहे, खरोखरच त्यांना जेवढे धन्यवाद देता येतील तेवढे कमी आहेत. अतिशय सुंदर अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी लोकांची सेवा करत आहेत. धन्यवाद. कोबरे कुटुंबाचं सुद्धा आमच्या ब्लूजेट हेल्थ केअरतर्फे अभिनंदन आणि त्यांना अनेक अनेक शुभेच्छा. धन्यवाद.
आजच्या या जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून आज ब्लू जेट हेल्थकेअर स कंपनीतर्फे अंबरनाथ येथील या कंपनीतर्फे अंबरनाथ कमलधाम वृद्धाश्रमामध्ये आज वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम त्यांनी जो आयोजित केला आहे त्याबद्दल आम्ही खरं कमलधाम वृद्धाश्रमातर्फे त्यांचे आभार मानतो. व आम्ही ऑलरेडी इकडे आमची ग्रीनरी आम्ही केलेलीच आहे, त्यात अजून त्यांच्या प्रयत्नामुळे भर पडणार आहे. त्यामुळे आमच्या वृद्धाश्रमातील आजी आजोबांची इम्युनिटी पॉवर वाढायला खरोखर चांगली मदत होईल, म्हणून मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो व आम्हाला नेहमीच असं सहकार्य करा असं सांगून मी आपले दोन
डेफिनेटली
नक्कीच नक्कीच.
हंड्रेड.
हा, नमस्कार. आजच्या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही ब्लूजेट हेल्थकेअर कंपनीमार्फत आम्ही कमलाधाम आश्रममध्ये आलेलो आहोत आणि आजचा औचित्य साधून आम्ही झाडं लावण्याचा एक प्रयोजन हाती घेतलेलं आहे. आजच्या सध्याच्या जगाच्यामध्ये आपण नोटीस करतो की बऱ्याच प्रकारात पर्यावरणाची खूप मोठ्या प्रमाणात हानी होते आणि त्या हानीमुळे वातावरण दूषित होत चालले आणि या वातावरणातील दूषित परिणामामुळे बऱ्याच प्रकारात लोकांना श्वास घ्यायला सुद्धा त्रास होऊ शकतो, होऊ शकलाय आणि त्यामुळे बऱ्याच प्रकारची वेगवेगळी रोगराई निर्माण होऊ शक लागली आहे. आणि हे कमी करण्यासाठी आपल्याला प्रत्येकाने पर्यावरणाचं रक्षण करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे झाडे लावा, झाडे जगवा, त्यामुळे पर्यावरण सुशोभित होईल आणि सर्वांचं आयुष्य सुंदर सुसंस्कृत होईल. धन्यवाद.
सुंदर.
नमस्कार. आज पाच जून, आज जागतिक पर्यावरण दिवस आणि या पर्यावरण दिवसानिमित्त आम्ही ब्लूजेट हेल्थकेअर लिमिटेड या कंपनीने विविध पर्यावरणपूरक आम्ही काहीतरी इनिशिएटिव्ह आरंभलेले आहेत आणि त्याप्रमाणे ट्री प्लांटेशन, झाडं लावणं, कारण ही झाडं लावणं, झाडं जपणं ही आजकालच्या काळाची गरज झालेली आहे. दिवसेंदिवस वाढणारं टेम्परेचर, ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज याचा विचार करता आजच्या जमान्यामध्ये झाडांची कमतरता आणि यामुळे होणारे दुष्परिणाम या सगळ्याचा विचार करून आमच्या ऑर्गनायझेशनने झाडं लावायचा हा संकल्प केलेला आहे. आणि ही झाडं आम्ही नुसती आमच्या ऑर्गनायझेशन पुरती मर्यादित न ठेवता एक बियॉन्ड the boundary concept घेऊन आपण आमच्या कंपनीच्या आवाराच्या बाहेर सुद्धा हा झाडं लावायचा प्रकल्प आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्यामुळे आम्ही कमलाधाम वृद्धाश्रमामध्ये अंबरनाथ येथे सगळे आमचे सहकारी मिळून आमची ब्लू जेटची पूर्ण फॅमिली या ठिकाणी आलेली आहे झाडं लावण्यासाठी. आणि ह्या पूर्ण असा सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे, त्याच्यामध्ये काही थोडीशी खारीचा वाटा, थोडासा आमचाही हातभार लागावा या अनुषंगाने आपण या ठिकाणी झाडं लावण्याचा प्रकल्प या ठिकाणी आपण केलेला आहे. तर ह्या निमित्ताने आपणा सर्वांना पर्यावरण दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हे पूर्ण वातावरण आपण बघतात, या ठिकाणी वृद्ध राहतात, यांना एक चांगलं वातावरण निर्मिती व्हावी यासाठी एक स्वच्छता, ह्या स्वच्छतेची पण खूप गरज असते. आणि त्यासाठी म्हणून आपण हे डस्टबिन आहेत बघा, हे डस्टबिन ओला कचरा, सुका कचरा याचं वर्गीकरण करावं आणि कुठल्याही प्रकारची दुर्गंधी होऊ नये, या लोकांना एक चांगला सहवास, चांगल्या वातावरणाचा सहवास या ठिकाणी मिळावा यासाठी आपल्या कंपनीने ब्लूजेट हेल्थकेअर लिमिटेडने हे दोन डस्टबिन आपण यांना दिलेले आहेत. तसंच यावर्षीची ती थीम आहे, प्लास्टिक पोल्युशनची थीम आहे, एंडिंग प्लास्टिक पोल्युशन. प्लास्टिकचा हा जो काही दुष्परिणाम होत चाललेला आहे आपल्या दैनंदिन जीवनावर, त्याचा कुठे थांबावा यासाठी प्लास्टिकचं प्रदूषण टाळणं हे सगळ्यांची आपली काळाची गरज आहे. आणि त्यामुळे एक नवीन इनिशिएटिव्ह घेऊन आपल्या ब्लूजेट हेल्थकेअर लिमिटेडने ह्या प्लास्टिक लेस, ह्या ज्यूटच्या बॅग्स पण आपण या ठिकाणी आपण बनवलेल्या आहेत, आपण बघू शकता. आणि याच्यामुळे आपण या प्लास्टिक पोल्युशन थांबवावं असा प्रचार आपल्या ऑर्गनायझेशन मार्फत आपण करतो आहोत. आणि या सर्वांमध्ये या कमलाश्रम वृद्धाश्रम या सर्व यांच्या मॅनेजमेंटने आम्हाला या ठिकाणी येऊन वृक्षारोपणाची संधी दिली, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. झाडे लावा, झाडे जगवा, प्लॅनेट वाचवा. धन्यवाद.